या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ.
माझं नाव प्रशांत अशोक कुडगुंटी, राहणार वज्रेश्वर नगरमध्ये. काल रात्री बारापासून जे पाऊस चालू झाला आहे तेव्हापासून सगळ्यांच्या घरात वज्रेश्वर नगरमध्ये सगळ्यांच्या घरात पाणी भरलेलं आलं आहे. पस्तीस वर्षामध्ये पहिला टाइम एवढं छातीवर पाणी आलं. सगळ्या बायकांना सगळं अडचण व्हायला लागलं आहे. घरातले सगळे भांडे, गॅस सगळे पाण्यामध्ये हे व्हायला लागले. घरात जाण्याची परिस्थिती पण नाही. रात्री दोन पाशी आम्ही रो दोन पासून आम्ही रोडवर आहेत, असल्या परिस्थिती आहे. आता येऊन आता महानगरपालिकेचे जे काढले तरी पण पाणी जाईना, असला प्रॉब्लेम आहे. आता मुलं बाळा असतात, कसं करायचं? हे समस्या कोण दूर करतात? आता रात्री दोन पासून सगळेजण आम्ही इथंच आहे, सगळेजण इथं. याचा उपयोग पर्याय तर कोण काढणार नाही आहे, कसं करायचं? आता तुम्ही बघू शकता की इथं पाणी पूर्ण भरलेलं आहे. इथं लाईटचा डेपो आहे. कोणाला तर काय तर आता पूर्ण सगळ्यांच्या घरात पाणी आहे. लाईटच्यामुळे काय तर करंट बिरंट आलं तर घरात मुलं बाळा असतात, कोणाला तर काय झालं तर कोण सगळं हे घेणार आता? हां, कोण जिम्मेदारी घेणार? सगळ्यांच्या घरात पाणी थांबलेलं आहे. आता एवढं जण थांबले, सगळ्यांच्या घरात छातीजवळ एवढं पाणी थांबले. हे आमचं समस्या आहे.
నా పేరు సదానంద్ లక్ష్మణ్ గౌని. నేను వజ్రేశ్వర్ నగర్లో ఉంటా. ఇవాళ ఉండబట్టి చాలీస్ వర్ష ఇవాళ నిన్న రాత్రి బారా నుంచి జోరు వాన పడ్డది. వాన దిక్కులు అందరిది పానం అంతా దోకాలో ఉన్నది. సార్ ప్రశాసనకు మేము ఫోన్ చేసి ఇక్కడ వచ్చినాం. తరిపి యాప్ ప్రశాసనం ఏ సాహెబ్ రాలేడు. అని ఇంకోటి ఏమంటే ఆడ లైట్ డేపో ఉన్నది. ఆ లైట్ డేపో దిక్కలే కదా మా పానాలు అన్ని దోకాలు ఉన్నాయి. అని మేము మధ్యరాత్రి నుంచి మా నిద్ర లేదు, ఏం లేదు. మేము అని ఇంట్లో ఇంట్లో ప్రత్యేక ఇంట్లో నీళ్ళు వచ్చినాయి. మీరు చూడొచ్చు, వచ్చి చూడురి. అని ఇంకోటి ఏమంటే మాది ఏమున్నది, జల్దీలా జల్దీ నీళ్ళు పోయేలాగా మాకు మార్గం చేసింది.
ఇది రస్తా.
नमस्कार, मी सुधीर वासम, व्यंकटेश नगर येथील रहिवासी. काल रात्री जोरदार पाऊस झाल्यामुळे व्यंकटेश नगरात पूर्णपणे पा पाणी भरलेलं आहे. प्रत्येकांच्या घरात साधारण एक फुटाभर पाणी भरलेलं आहे. त्याच मूळ कारण हा जो हायवे आहे त्या हायवेमुळे पाणी पलीकडे क्रॉस होत नाही, त्यामुळे सगळ्यांचे नुकसान झालेलं आहे.
बाजूला ओंकार नगर असू द्या, त्या दोन्ही ठिकाणी पण पेट्रोल पंप आहे, पूर्ण भरलेला आहे पाणी. रस्ता वहिवाट नाही आणि आपला व्यंकटेश नगरमधनं तर वहिवाट नाही, एकच रस्ता आहे आम्हाला बाहेर आला, दुसरीकडे रस्ता नाही आहे. तुम्ही बघू शकता मागं मंदिरमध्ये घरामध्ये पूर्ण पाणी गेलेलं आहे. घरामध्ये मागं बघू शकता पूर्ण भरलेलं आहे पाणी, पूर्ण येता येत नाही, पूर्ण कमरेच्या येतापर्यंत पाणी आलेलं आहे आपल्याला. आणि रस्ताच नाही आणि कोणी लक्ष देत नाही. त्या किती वेळा सांगितलं कोणी लक्ष देत नाही. रस्त्या हायवे झाल्यामुळं ना सर्वांना त्रास झालेला आहे इथं याप्रमाणे.
आता मदतीला कोण?
कोणी आले नाही. फोन केले तर आम्ही दुसरीकडे आहे, इथं आहे, दुसरीकडे पण पाणी भरलेलं आहे असं सांगत आहे सर्वजण. त्यामुळे कोणी अजून तर आले नाही इथं, असं आहे.
म्हणजे विनोद क्षीरसागर बोलतोय. हे हायवे झाल्यापासून हे सगळं प्रॉब्लेम यायला लागलं. हायवेवरलं पाणी अधिक आमच्या वरील नगरातलं पाणी इकडे यायला लागल्यामुळे हे सगळं झालेलं आहे. आणि हायवेमधले जे सिमेंटचे रस्ते आहेत, सिमेंटचं पाईप घातलेलं आहे, ते सिमेंटच्या पाईपमध्ये तसंच माती असल्यामुळं आणि वाढवलेले पाईप त्याच्यामुळे हे सगळं पाणी वारंवार साचायला लागलेलं आहे. महानगरपालिका वर वरवरचे काम काम करून जाते, ड्रेनेज साफ वगैरे, त्याच्यानं हे सोल्युशन होणार नाही. हे ह्याच्यामधलं जे सिमेंटचं पाईप आहे ते व्यवस्थित लेवल करून पलीकडे सोडल्यानंतरच हे त्याचं सोल्युशन होणार आहे, नाहीतर वारंवार घटना असं होणार आहेत. ह्याच्यात कुणाची तर जीवित हानी होणार आहे, वित्त हानी तर होतच आहे, जीवित हानी पण होण्याची शक्यता आहे. तरी महानगरपालिकेने आणि महामार्गाने याच्यावर योग्य वेळी दखल घ्यावी असं आम्ही नागरिकांतर्फे विनंती करत आहे.
పో పో.
అరే ఓల్ రా, అయితే పెద్ద హైట్ ఉన్న వాళ్ళు ఓల్ కదా, మాటానికి వస్తుంది.
ఏ ఇంటికి పోతున్నారా? ఎక్కడ ఎక్కడ
దా ఈడ మాట్లాడదా.
मध्ये खड्डा ఉన్నది ఇంకా तो.
జరా ఏ జరా జరా ఏ.
ఓ అట్లానే తాడని చాల్సే.
ఏ చేతిరా.
గడబడి చేస్తున్నారు.
ముంగడికి దాగా సాగర్.
మాకు
रस्ता.
ఆమె వచ్చినా అని చెప్పని ఫోన్ చేసిన మరి తీసుకున్నా. ఏ లేం, అరే చెప్తున్నా మరి మళ్ళీ తగ్గి ఫోన్ చేసిన వాళ్ళ లోపల పోయట్లేక ఛాన్స్ లేదు. ఆ, చేసిన మరి. ఆగ్రా.
Vaishnavi skin hair and laser clinic आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या Vaishnavi skin hair and laser क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी seven D high full laser machine, hair regrowth साठी पीआरपी ट्रीटमेंट, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर पीआरपी ट्रीटमेंट उपलब्ध आहे. फिफ्टीन इन वन हायड्रा व ऑक्सिजन you machine चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर डॉक्टर श्वेता होले पाटील, जयलक्ष्मी रेसिडेन्सी तीन, पत्ता तीनशे अठ्ठावीस ऑब्लिक पस्तीस, न्यू पाच्छापेठ, वालचंद कॉलेज बॉईज हॉस्टेल समोर, सोलापूर. क्लिनिक फोन नंबर त्र्याण्णव सव्वीस वीस तेहतीस नव्याण्णव.